की राजकीय रंग लावू नका, जातीवादाचा रंग लावू नका. घटना घडलेली आहे, शांततेमध्ये आपला सण साजरा व्हायला हवा, आलं लक्षामध्ये. आणि या बाबतीमध्ये आपण पोलिसांशी देखील बोलू, आपल्याकडून शांतता राखणं आपलं काम. वातावरण बिलकुल तंग नाही आहे. आमच्याकडून आम्ही जो काही आपला सण आहे नवरात्रीचा, तो साजरा करण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे. गेली वीस वर्ष आपले कार्यकर्ते असतील, बांधव असतील, हे सगळे लोक या ठिकाणी वीस वर्षापासून देवी ह्या ठिकाणी साजरा करतायत. आणण्याची जागा देखील हीच आहे आणि त्या ठिकाणी जी काही घटना घडली याबद्दल आम्ही पोलिसांशी बोलणार आहोत. आमच्या पदाधिकाऱ्यांचं असं आहे, आयोजकांचं म्हणणं असं आहे की आज देखील त्यातले अनेक लोक जे आहेत त्यांना अजून अटक झालेली नाही. या बाबतीमध्ये आम्ही पोलिसांशी चर्चा करू, पण तुर्तास तरी आम्ही सगळ्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की इथे कुठचंही वातावरण त्या पद्धतीमध्ये असता कामा नये. आपला सण आहे, आपण साजरा करायला पाहिजे आहे, आपण याच्यावरती मार्ग काढूया. परंतु पोलिसांकडे जाऊन आम्ही मात्र निश्चितपणाने जे आरोपी आहेत त्यांना अटक झालीच पाहिजे या मताशी आम्ही ठाम आहोत.
सण जो आहे तो आपला कित्येक वर्षापासून सण साजरा करतात. अशी घटना घडली नव्हती, पण आता जी घटना घडलेली आहे त्या घटनेला जे काही घडलेलं आहे पोलिसांनी कारवाई केलेली आहे. पण आमचे माननीय मशेलकर साहेब शिवसेना नेते इथं येऊन ते बाहेरचा प्रोग्राम त्यांनी कॅन्सल करून इथं येऊन देवीला व्हिजिट दिलेली आहे. त्यांनी वरिष्ठाशी वार्ता केली आहे, स्थानिक पोलीस स्टेशनशी वार्ता केलेली आहे. पुढं काही जरी झाले असेल किंवा कोण यातील अटक झालेली नसेल त्यांना बी अटक करण्याचा प्रयत्न किंवा अटक करणारच. मशेलकर साहेब स्वतः वरिष्ठाशी बोललेले आहेत. आणखीन बी वरिष्ठांशी बोलून जे कोण इथं फरारी आहेत या केसमधले ह्या सर्वांना अटक करतील. आपण सर्वांनी एक हा सण जो आहे तो व्यवस्थित साजरा करायचा आहे. जे काय घटना घडलेली आहे त्याचा पण देवी विसर्जन झाल्यानंतर बी आपण त्यानंतर आपण त्याच्यावर जे काय अटक असतील अटक नसतील की पुढं अशी घटना होऊन देणार नाही, याच्यासाठी आमचा पक्ष या साठेनगरच्या रहिवाशांच्या बरोबर कायमचा आहे आणि कायमचा राहील.